नमस्कार मित्रांनो, आज सकाळीच व्हिडिओ टाकला होता मी की नवीन बाजार तुम्हाला पाहायला मिळणार म्हणून. तर आज नवीन बाजार तुम्हाला आपण दाखवणार आहेत. तर आजचा बाजार कोणता आहे तोपर्यंत तुम्ही कमेंट करून मला सांगा. हे जो बाजार आहे वडवणीपासून पंधरा किलोमीटर, तेरा किलोमीटर आणि आपल्या ह्याच्यापासून तिथून बी तेराच, पातोडपासून आणि हायवेपासून तीन किलोमीटर आतमध्ये मित्रांनो हे बाजार आहे कुप्प्याचा. आणि बाजाराचा वार जो होता जुना तो होता गुरुवारचा, परंतु काय झालेलं आहे साळेगाव बी त्याच दिवशी भरतो आणि शिरसाळा बी त्याच दिवशी भरतो, त्याच्यामुळे थोडीशी अडचण येत होती. तर ह्या बाजाराचा वार जो आहे ते नवीन आपण सोमवारचा बाजार असा ठेवलेला आहे. आणि इथं जनावरांची खरेदी विक्री, गाय म्हैस बैल संपूर्ण खरेदी विक्री होती. आजचा जो बाजार आहे मित्रांनो हे दुसरा बाजार भरलेला आहे आणि दुसऱ्या बाजारामध्ये भरपूर जनावरांची खरेदी विक्री देखील होणं चालू आहे. मी यायच्या अगोदर दोन चार जोड्या विकल्या, आपण एक दोन जोड्याचे लाईव्ह सौदा घेतलेले. आज आपण
प्रताप रामभाऊ चव्हाण.
प्रताप रामभाऊ चव्हाण यांच्या दावणीवरती मित्रांनो आज आपण आहेत. यांच्याकडे कंटिन्यू एक दहा पंधरा दहा पंधरा बैल अवेलेबल असतात. तुम्ही इकडून परळी साईडकडून येणार असताना, हिंगोली साईडकडून येणार असताना तरीही बाजार तुम्हाला जवळ पडतो. आणि बीडपासून पण खूपच असा लांब नाही, beed बीडपासून एक चाळीस पंचेचाळीस किलोमीटर अंतरावरती बाजार आहे. तर तुम्ही तिकडून येऊ शकता. आणि हे कळंब भागातले जे लोक आहेत आपले व्हिडिओ पाहणारे त्यांनी देखील व्हिडिओला शेअर करा, कारण कळंबपासून बी हे बाजार त्यांना भरपूर जवळ पडत आहे. त्याच्यामुळे कळंबवाले जे आहेत त्यांनी बी व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करायचा आहे, वडवणीवाल्यांनी करायचा आहे, कारण की वडवणी तालुक्यामध्ये हे बाजार येतो. त्याच्यामुळे शेअर करा जास्तीत जास्त. जवळपासच्या खेड्याला एकदा माहीत झालं का बाजार चालू आहे, मग शेतकऱ्याची आवक वाढती आणि व्यापाऱ्याची देखील आवक वाढते, त्यामुळे खरेदी विक्रीला जास्त चालना मिळते.
सांगा.
तर आज आपण आहेत प्रताप रामभाऊ चव्हाण यांच्या दावणीवरती कुप्पा, आणि गाव आहे मित्रांनो कुप्पा.
तिथं उभा राहा.
आणि आजचा आपला कुप्प्याचा बाजार भरवलेला आहे आपण.
व्हिडिओ बोलून घेतला, व्हिडिओ बोलून घेतला तुमच्या गावाकरता. इथे उभा राहा समोर, इथे इथे उभा राहा समोर. गावचे पाटील आहे ते. बैलाला उभा राहा.
इथं इथं थांबा, त्या भयापाशी जा, भयापाशी भयापाशी जा ना.
गावचे गावचे कार्यकर्ते पाटील उभा राहिले.
हे गावचे कार्यकर्ते इथं पाटील इथं,
ओ या तिकडं. ओ श- श- ओ या नी उभा राहा ना.
तेच सांगा तुम्ही कोण कोण आहेत ते. आता मला काय ओळखी नाही तितक्या, त्यामुळे ओळखी तुमच्या तुम्हीच ओळखी द्या आता, कारण की मला <laughs> जास्त ओळखी नाही इथलच्या.
हा, आपण सांगितलं, बोलून घेतलं त्यांना.
आम्ही बाकीचे बाजार हिरापूर झालं, साळेगाव झालं, नेकनूर झालं किंवा बाकीचे वरचे सगळे करतो आपण. हा, तर आपले गावचे सरपंच कोण आहेत?
माजी सरपंच आहेत तुम्ही, तुमची थोडीशी ओळख द्या,
सुभाष सुभाष सावंत, माजी सरपंच कुपा.
नाव गाव. हा, माजी सरपंच. आपण हे बाजार आता पहिला जो होता तुमचा तो गुरुवारचा होता, तर काय कारणामुळे तुम्ही हे सोमवारी ठरवलेला आहे?
गुरुवारचा बाजार होता. थोडं जरा गुरुवार गुरुवारचा बाजार लोक येणार व्यापारी बैलाचे ह्याचे, म्हणून ते सोमवारी ठरवला आहे आज.
सोमवारी ठरवलेला आहे. तर ह्यो बाजार कितवा भरलेला आहे आजचा?
दुसरा बाजार.
दुसरा बाजार आहे
दुसरा बाजार आहे. मग सध्या बैलाची आवक चांगली आहे.
चांगली.
आणि हे पाहताय मित्रांनो, समस्त गावकरी मंडळी वगैरे इथं आलेली आहे. कसे आहेत गोरे दातावर?
ते दोन दात आहे, चार दात आहे.
दोन दात चार दात.
हा, झुपणीला गॅरंटीची.
झुपणीचं काय आहे? झुपणीला गॅरंटीचे आहेत, पक्के बोलीत आहेत.
हा,
जवळपास चालत तर काही इसारा पाण्याची गरज आहे का काही?
आणि एक रुपये देऊ आपण, तसं काही नाही.
एका रुपयावर देऊ जवळपासचं असलं तर.
दोन दिवस खाल्ल्यावर पैसे.
दोन दिवस हाणल्यावर पैसे. बरं, काय यांची बाजारामध्ये आजची काय किंमत सांगतात तुम्ही? काय नाही सांगायला एक पस्तीस सांगतात, व्यवहारामध्ये काही पण कमी जास्त होईल.
सांगायला अशी एक पस्तीस सांगतो. हा, बैठकीत बसल्यावर काही पण होईल.
तर पाहता मित्रांनो, अशी ही बैल जोड यांची आणि एक लाख पस्तीस हजार रुपये किंमत सांगते, परंतु व्यवहारामध्ये कमी जास्त होईल आणि कामाची पूर्ण गॅरंटी व मारायची गॅरंटी राहील.
हा, कामाची फुल गॅरंटी.
आपण थोडेसे बैल सोडून वगैरे बघूया.
चालतंय.
हो आता हो सोमवारचं नियोजन ठेवा पण आता म्हणजे तेव्हा माणसं माणसं जमा होतील, माळेवाले शेळेवाले आले म्हणजे माणसं वाढतील आणि आजार आता बाजार पहिल्या लेवलला येणार आहे.
क्या राजू भाई, क्या लाय भैंस?
हाय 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 दमन रे
आणा माघारी, आणा माघारी म्हणा.
ए माघारी आण.
गाड्या बघा म्हणा, गाड्या. बाई इथं घे, इथं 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 घेऊ ना.
इकडं चल रे. हाय हाय हो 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 बोल कोण कर.
गाडी चांगली आहे.
राहू द्या, राहू द्या. तर पाहता मित्रांनो, दोन दात चार दात मध्ये आहेत, वासरं जोड्यात आहेत, शिक्क्यात आहेत,
हो हो
टायर पिरा सगळ्या पट आता पोरांच्या
संपूर्ण गॅरंटीमध्ये वासरं आहेत. तुम्हाला कामाची मारायची जी आहे ती पूर्णपणे खात्री मिळणार आहे, त्यामुळं तुम्ही ही जोड खरेदी करू शकता.
ही टाकत काय पाहत जसे.
आपण व्यापाऱ्याचा वगैरे तुम्हाला सगळे नंबर वगैरे कॉन्टॅक्ट नंबर देणारच आहेत, त्याच्यामुळं तुम्हाला काही अडचण वगैरे येणार नाही. हातापायाला व्यवस्थित आहेत बैल, एकदम पगडीमध्ये बैल सारखी येतं, त्याच्यामुळं तुम्ही खरेदी करू शकता. घेतल्यानंतर पाच दहा वर्षाचं टेन्शन नाही, बदली करायचं काही. पाच दहा वर्षे बैल म्हातारे होत नाहीत, काही नाही, काही टेन्शन नाही. दोन नंबरची जोडी बघूया आपण आता यांची.
बांध त्यांना तिथं. त्यांना सोड.
बस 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 बस.
तरी पाहता मित्रांनो, दोन नंबरची जोडी आहे त्यांच्या दावणीवरची.
सोडा मग.
हा, प्रत्येक एक घ्यावा लागते ना. आलो आलो आलो.
दोन दात चार दात होते.
दोन दात चार दात मध्ये वासर एकदम मोठ्या मापाचे आहेत मित्रांनो. हातापायाला क्लिअर कट आहेत. पाहताय मित्रांनो वासर.
दोन दात चार दात होते.
दाताला दोन दात चार दात. कोणता दोन दात आहे?
पलीकडे दोन दात आहे, चार दात आहे.
ते दोन दात आहे, हे चार दात आहे.
हा, कामाला चालू.
कामाला पक्की चालू आहेत सगळ्या, आवताला गाडीला.
हा हा, अवताला गाडीला चालू.
ते पाहता मित्रांनो, हातापाय बायला जे पाहून घ्या, एकदम हातापायाला एकदम क्लिअर कट आहेत. आणि बाजार मोकळा असला का मित्रांनो तर बैल दाखवता येतात. आपल्या हिरापूरचा बाजार काय लय पॅक असतो, तिथे बैल सोडून दाखविता येत नाही. इथे बाजार मोकळा आहे, त्याच्यामुळे तुम्हाला व्यवस्थित बैल सोडून वगैरे आपण दाखवू शकतो.
तुमचं कोणतं गाव आहे?
beed.
बीडचे.
बर, घ्या घ्या.
हाय. हो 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 हो.
एक मिनिट एक मिनिट बांध नका त्याला. ह्याची काय सांगितली ह्याची?
ते बापू किंमत सांगते.
त्याचे पंचेचाळीस.
पंचेचाळीस हजार. दाताला कसा आहे ह्यो?
सहा दात आहे.
सहा दात आहे.
सगळा कामाला ते सगळं चालू.
सगळ्या कामाला चालू आहे. या इथं दोघं तिघ जण या ना, तुमचे नंबर टाकावं लागतील ना आपल्याला.
ते बापू सांग ना.
सांग सांग.
हा, हं. सांगा नंबर.
माझं नाव प्रताप रामभाऊ चव्हाण, राहणार कुप्पा, तालुका वडवणी, जिल्हा beed.
राहणार? तालुका?
मोबाईल नंबर शहाऐंशी
हा.
हा ना, या नाही इकडे आहो.
झिरो पाच तीनशे चाळीस तीनशे ब्याण्णव.
हम्म. ठीक, तुमचा सांगा.
हा, गोविंद रामभाऊ चव्हाण, राहणार कुप्पा, शहाण्णव झिरो चार सत्याहत्तर पंचावन्न झिरो पाच.
हम्म. हम्म. तुमचा सांगा.
हा.
मच्छिंद्र लक्ष्मण चोले खडकी.
हम्म. Mobile number.
Mobile number सत्याहत्तर त्रेचाळीस नव्वद चौऱ्याहत्तर बासष्ट.
व्यापारीच आहेत का?
हा, या पण.
सांग, तुमचं नाव सांगा.
नाना सरपंच.
सरपंच, सरपंच इकडे.
सरपंचाचं काय नंबरची नाही गरज आपल्या. बरं, घ्यायचं घ्या.
नाही नाही, इकडे इकडे इथं उभं राहायचं.
हा ना, घ्या ना घ्या ना.
अ नाना बोलले तिकडे. आमचे सरपंच, माझे सरपंच ते
गावचे सरपंच आहेत का? हा, माझे सरपंच आहेत ना, घेतलेत आपण. बोला थोडं असं, थोडस
उडा उडी करते.
थोडं असं असो बाबा. हा हो, थोडं असं ते काय झाडाची सावली यायला लागली.
पाच उन्हात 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 नाना पलीकडे सरपंच, बाबा सरपंच.
हे सरपंच आहेत गावचे?
हा हा हा, ते माझे सरपंच.
ते माजी सरपंच, हे सरपंच. अं,
चला इथं उभं राहा.
सरपंच, आपण सोमवारचा बाजार ठेवलेला आहे ह्यो. तर जवळपासच्या आपल्या खेड्यापाड्यावाल्याला आव्हान करा तुम्ही थोडक्यामध्ये की बाबा तुम्ही हे बाजार कोणत्या वारी ठेवलेला आहे आणि आवर्जून या म्हणून.
हा, सोमवारचा बाजार आहे.
अच्छा, सोमवारचा
बैल बाजार सोमवार.
पूर्णच बाजार सोमवार भरणार आहे.
सगळा फिरणार तुम्हाला.
पूर्णच बाजार,
हा, माळ फळ सगळं सोमवार भरणार.
म्हणजे इथून पुढे आता हळूहळू सगळं सोमवारी ठेवणार आहेत तुम्ही.
हा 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 सगळं सोमवार ठेवणार आहे.
ठीक आहे,
पुढच्या बाजारपासून सोमवारी ठेवणार आहे.
ठीक. अं, सरपंच, तुमची थोडीशी ओळख द्या ना.
प्रल्हाद सखाराम सोनवणे.
उभा राहा नानापाशी.
काय म्हणले?
प्रल्हाद सखाराम सोनवणे, कुप्पा.
ठीक.